अल्पावधीतच लोकप्रिय होत असलेलं channel Ratnakar Ausekar YouTube channel. रोखठोक निर्भीड, रोखठोक निर्भीड, बिनधास्त, आपल्या मनातले बोलणार, सडेतोड बोलणार, आपला हक्काचं चॅनल, आपल्या हक्काचे channel Ratnakar Ausekar YouTube channel पाहत रहा. दररोज आपल्या भेटीला येत आहे आपल्या हक्काचं YouTube channel Ratnakar Ausekar YouTube channel.
नमस्कार. चला आता सुरू, हलू नका,
या ठिकाणी भ्रष्टाचार निर्मूलन अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्रदीप पाटील बाबा उर्फ खंडापूरकर साहेब यांच्या हस्ते शेतकऱ्यांचे नेते
फक्त हलू नका साहेब, ऑफ करू नका, बटन काही दाबू नका, रेकॉर्डिंग चालू राहू द्या. थोडं सारखं जरा थांबा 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 थांबा, थोडं इकडे यावं तुम्ही, तुम्ही असं बसा, थोडं थांबा
शेतकऱ्यांचे नेते आदरणीय घाडगे पाटील यांचा सत्कार या ठिकाणी करत आहेत आणि आदरणीय बाबांना विनंती करतो की आपण त्यांना थोडंसं शुभेच्छा देऊया.
थांबा थांबा. आज अण्णासाहेब जावळे पाटलांचा वारसा पुढे चालवणारं एक व्यक्तिमत्व म्हणजेच विजयकुमार घाडगे पाटील आहेत. छावा संघटनेला मी आज नाही वीस पंचवीस वर्षापासून ओळखतो का विजू, आणि अण्णासाहेबांचा खरा विचार, अण्णासाहेबांची शेतकऱ्याविषयी तळमळ, अण्णासाहेबांचं मराठा आरक्षणाविषयी पहिलं मिशन जर अण्णासाहेबांचं कोणतं होतं तर मराठा आरक्षण. मराठा आरक्षणाची मूळ जर कोणाची असेल, मूळ सुरुवात जर कोणी केली आंदोलनाला तर अण्णासाहेब जावळे पाटलांनी केली आणि त्यांच्याच विचारानं प्रेरित होऊन आज विजयकुमार घाडगे पाटील हे त्यांचे मेहुणे आहेत आणि अत्यंत विश्वासू सहकारी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज त्यांनी शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी व्हावी, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी व्हावी आणि सोयाबीनला आठ हजार पाचशे रुपये भाव मिळालाच पाहिजे या मागणीसाठी अठरा तारखेपासून अन्नत्याग आंदोलन आहे. या मुलाच्या पोटात एक कण अन्न नाही, असं अन्नत्याग आंदोलन या महाराष्ट्रातल्या सरकारचं, मुख्यमंत्र्यांचं, उपमुख्यमंत्र्यांचं, सर्वांचं लक्ष, कृषी मंत्र्यांचं, सगळ्यांचं लक्ष वेधून घेण्याचा आता प्रयत्न आमचा चालू आहे. म्हणून रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनल खास बोलण्यासाठी आलेला आहे लातूरून औसा या शहरात, आणि माझ्यासोबत आलेले आहेत अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री प्रदीपजी पाटील खंडापूरकर हे सुद्धा या ठिकाणी दोन मिनिटं आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत. तत्पूर्वी मी विजयकुमार घाडगेंना आपण बोलतो करूया. खरं तर बोलण्याची शक्ती आता नाही झाली, कमी झालेली शक्ती, कारण आपण एक दिवस नाश्ता नाही केला तर आपण परेशान होतो. इथे तर हा अठरा तारखेपासून पोटात अन्न नाही. तर आपण विजयकुमारला बोलण्याचा प्रयत्न करू. विजयकुमारजी, काय आपल्या मागण्या काय आहेत आपल्या?
शेतकऱ्यांच्या सोयाबीनला सा शेतकऱ्यांच्या सोयाबीनला साडेआठ हजार रुपये भाव मिळाला पाहिजे.
तिकडे पब्लिकला बोला तुम्ही. हां हां
शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे.
बर
दिवाळीचा सण तोंडावर आहे.
हो
शेतकऱ्यांच्या एकरी उत्पन्नाचा खर्च आहे वीस ते बावीस हजार रुपये.
बर
आणि जर या परिस्थितीमध्ये सरकार एक तुटपुंज सरकारकडून एक हमीभाव जाहीर केला जातो केंद्र सरकारकडून आणि शेतकऱ्यांची एवढी मोठी हेळसांड, शेतकऱ्यांसोबत ह्या सरकारनं खेळ मांडलाय का, ही भावना आज प्रत्येक शेतकऱ्यांच्या मनामध्ये, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे.
हम्म हम्म हो
म्हणून शेतकऱ्यांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही, शेतकऱ्यांना जोपर्यंत साडेआठ हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळणार नाही,
हां साडेआठ हजार रुपये भाव जाहीर केल्याशिवाय अन्न त्याग आंदोलन बंद होणार नाही.
बंद होणार नाही. हे आंदोलन या औषधातून सुरू झालेलं आंदोलन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाईल. राज्यातला सगळा शेतकरी रस्त्यावर उतरल आणि शेतकऱ्यांची काय ताकद असते, जगाचा पोशिंदा ज्या शेतकऱ्याला म्हणलं जातं त्या पोशिंद्याची ताकद सरकारला कळून दिसेल.
कारण सोयाबीन एक क्विंटल पिकवायला किती खर्च येतो बरं अंदाजे विजू?
एक क्विंटल पिकवण्यासाठी सोयाबीन कमीत कमी या ठिकाणी एक एकरी एकरीचा हिशोब तुम्हाला सांगतो, एक एकर सोयाबीन पिकवण्यासाठी वीस ते बावीस हजार रुपये खर्च येतो आणि त्याचं उत्पन्न किती निघतं, उत्पन्न आणि खर्च जर काढला ना तर बरोबरीसुद्धा होत नाही.
हां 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 बर
उलट शेतकऱ्यांची जर पगार त्या तीन महिन्याच्या काळात कार्यकाळातली काढली, सोयाबीनच्या कार्यकाळातली, तर शेतकऱ्यांच्या खिशात रुपया राहत नाही. म्हणून हे आंदोलन आम्हाला शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांच्या मालाला भाव मागतो आम्ही, भीक नाही मागत.
बरोबर.
तुम्ही हजारो कोटी व्यापाऱ्यांचं प मोठमोठ्या उद्योजकांचं कर्ज माफ केलंय, इथं आमचा शेतकरी मरतोय,
अहो विजय मल्ल्यासारखे माणसं कोट्यवधीचा चुना लावून या देशाला परदेशात पळून गेले आणि तर शेतकरी उपाशी मरतोय,
सरकारी संरक्षणामध्ये पळून गेलेत.
सरकारी संरक्षणात पळून गेले. बरोबर आहे.
काय अशी परिस्थिती या देशाची आहे. जो देशास देशाला जगवणारा शेतकरी आहे त्या शेतकऱ्याकडे बघायला कुणा कुणाला वेळ नाही.
हां
आणि दुर्दैव एवढं या राज्याचा कृषी मंत्री एवढा नालायक मिळाला, राज्य एवढं दु अतिवृष्टीच्या खाईत सापडलेलं असताना या परिस्थितीमध्ये त्या बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, जालना, नांदेड या भागामध्ये अतिवृष्टी झाली.
हां शेतकरी आत्महत्या करतोय.
ते अतिवृष्टी झाली असताना सुद्धा राज्याचा कृषी मंत्री आपल्या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या नट्या आणून नाचवतोय.
त्यांनी जाहीरपणे सांगितले की मी नट्या नाचवतो, काय चूक केलं, कला आहे त्यांची.
अरे होय बाबा, कला पण शेतकरी मरतोय, तुझ्यावर जबाबदारी कुठली आहे आज? तू सांस्कृतिक मंत्री असायला पाहिजे होता.
म्हणजे खरं तर धनंजय मुंडे सांस्कृतिक मंत्री शोभले असते, बरोबर आहे ना? हां
तू तुमच्याकडे कृषी खातं, तुम्ही कृषी खात्याचं काम करा, सांस्कृतिक खात्याचं काम सांस्कृतिक मंत्री बघतील ना.
हां हां
अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने ज्या छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये छत्रपतींनी शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला जरी धक्का लागला तर त्याची गय केली जाणार नाही असं शासन या राज्यात चालवलं, त्याच राज्यामध्ये असा दुर्दैवी कृषी मंत्री भेटला.
हां हां शेतकरी अडचणीत असताना कृषी मंत्री नाचगाणे करतोय परळीमध्ये.
शंभर टक्के करतोय. आणि हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं.
हां,
या असं ही परिस्थिती या महाराष्ट्रात छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये असायला नाही पाहिजे. नैतिक जबाबदारी आहे या लोकांची, यांनी जबाबदारी ओळखून काम केलं पाहिजे. आज शेतकरी कुण्या अवस्थेत आहे, कुण्या अडचणीत आहे, ही परिस्थिती
त्यांनी तर लाडकी बहीण लाडका भाऊ, शेतकरी लाडका नाही का?
सोडावं. ही स एक लक्षात घ्या, ही सगळं येणाऱ्या निवडणुकीसाठी वोट बँक प्रत्येकाला आपापले फिक्स करायचे.
हां हां
मराठा आरक्षणाच्या चळवळीत जरांगे पाटलासोबत सगळा मराठा तरुण एकवटला, सगळे मराठे एकवटले.
बरोबर.
आता कुठंतरी वोट बँक हललेली आहे म्हणून कुठंतरी ही लाडक्या बहीण.
हां, म्हणजे भाजपचा लोकसभेत झालेला पराभव, खरं तर भाजपचे नेतेच आपल्याजवळ बसलेले आहेत, त्यांच्यासमोर आम्ही बोलतोय <laughs> प्रदीपजी. तर पण हे शोकांतिक आहे की मराठवाड्यात भाजपचा सुपडा साफ झाला, त्यांच्या पायाखाली जमीन सरकली, म्हणून लाडकी बहीण लाडका भाऊ. आता लाडका शेतकरी कधी होणार याची आपल्याला वाट बघायची.
आमचं तेच म्हणणं आहे हो, जो तुम्हाला अन्न देतो, जो देशाचा अन्न जात आहे त्याच्याकडे बघा पहिलं.
हां, बरोबर.
वेगवेगळ्या योजना आणा, आम्ही आम, आम, आमचा विरोध नाही, तुम आमचा कशालाच विरोध नाही.
म्हणजे लाडक्या बहिणीला विरोध नाही.
आम्हाला आमच्या आमचं आमच्याकडे बघा,
हां, आमच्या शेतकऱ्यांच्या पोटाकडे बघा,
आमच्या शेतकऱ्यांच्या पोटाकडे बघा, त्याच्या कष्टाकडे बघा, त्याची काय अवस्था आहे आज, त्या विषयाकडे बघा. तुम्ही लाडके भाऊ, लाडक्या बहिणी, लाडके मेहुणे, लाडके भाचे, काय आणा, काय लाडके आमदार खासदार, काय आणायचे, काय आणायचे ते आणा, आम्हाला त्याच्याशी देणे घेणं नाही, काय काय नाही.
लाडके आमदार, पन्नास खोके ओके, काय काय करायचं करा, काय देणे घेणे. आमच्या शेतकऱ्यांच्या सोयाबीनला साडेआठ हजार भाव, हां, सरसगट कर्जमाफी.
आमच्या सोयाबीनला साडेआठ हजार रुपये क्विंटलला भाव मिळाला पाहिजे आणि शेतकऱ्यांची सरसगट कर झाली पाहिजे.
या प्रदीपजी, भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री प्रदीप पाटील खंडापूरकर आपलं मनोगत व्यक्त करतायत. प्रदीपजी.
अण्णासाहेब जावळे हे माझे अत्यंत जवळचे मित्र होते. वेगवेगळ्या विषयावर ते मला सल्ला घ्यायला मला बोलवायचे. छावा माझ्या फार जवळची आहे. आज विजयकुमार घाडगे आमचा लेकरू शेतकऱ्याचा विषय घेऊन या ठिकाणी बसले. त्या आंदोलनाला माझा पाठिंबा आहे. मी दोन दिवस लातूरला माझं अधिवेशन होतं, या अधिवेशनात बोललो मी की ही गेंड्याच्या कातीचं सरकार आहे. चार वर्षाच्या चिमुरडीवर बल बलात्कार झाला, केवळ ही संस्था भाजपची आहे म्हणून बारा घंटे एफ आय आरची नोंद झाली नाही. लोकांना दोन दोन लाख लोकांना रस्त्यावर यावं लागलं, आंदोलन करावं लागलं.
त्याच्यामुळं हे सरकार शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये काहीच करू शकत नाही, प्रचंड अवघड आहे. कारण यांना फक्त पुढची विधानसभा कशी जिंकायची आहे त्यासाठी जे काय
अहो, आपण भाजपचे पदाधिकारी आहेत ना प्रदीपजी?
शेतकरी आहे ना मुळं, मी शंभर एकर मला शेतकरी आहे, सोयाबीन माझं नंबर एकचं पीक आहे, त्याचा लॉस मलाही होतो दरवर्षी. काय ते मी सोयाबीन ठेवलं, गेल्या दोन दोन चारशे कट्टे ठेवल्या, पण भावामध्ये फार मोठा फरक नाही. आणि म्हणून ही अत्यंत दयनीय अवस्था आहे. जेवढं आंदोलन तीव्र करायचं असेल तीव्र करा. या आंदोलनाला माझा पूर्णपणे पाठिंबा आहे. मी प्रथम शेतकरी आहे, नंतर राजकीय कार्यक राजकीय कार्यकर्ता आहे. आणि मी माझ्या कालच्या अधिवेशनामध्ये भाजपच्या बाबत ज्या चुका घडत घडत आहेत त्याबाबत स्पष्ट बोललो, आपण व्हिडिओ काढलेले आहेत. त्याच्यामुळं विजयकुमार घाडगे यांच्या आंदोलनाला माझा पाठिंबा नाही तर आम्ही पूर्णपणे सहभागी होणार आहोत.
पूर्णपणे समर्पित आहे. तर आपण मित्रांनो आणि महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी बांधवांना सांगणं आहे की आपण आपापल्या गावातून समर्थन जाहीर करा. आपल्यासुद्धा सोयाबीनला साडेआठ हजार रुपये भाव पाहिजे. यासाठी एक तरुण आपल्या जीवाची बाजी लावून या ठिकाणी अठरा तारखेपासून पोटामध्ये अन्नाचा कण नाही आहे. आपण एक नाश्ता चुकला तर आपल्याला चक्कर येते. तर हे तर लेकरू आज तुमच्यासाठी रडतंय, तुमच्यासाठी जीवावर उदार झालेलं आहे. तर महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी बांधवांनी या औशामध्ये चाललेल्या तहसीलच्या समोरील हे जे आंदोलन आहे, अमरण उपोषण अन्नत्याग आंदोलन, विजयकुमार घाडगे पाटलांना पाठिंबा जाहीर करा. बघूया कृषी मंत्र्यांना त्या नाच गाण्यातून वेळ मिळतो का? कृषी मंत्र्यांना त्या सर्व भूलभुलयामधून त्यांना वेळ आहे का? कारण एवढे असंवेदनशील कृषी मंत्री या महाराष्ट्राला मिळाले हे आपलं दुर्दैव आहे, असं विजयकुमार घाडगे पाटलांनी आत्ताच आपल्याला सांगितलेलं आहे. तर महाराष्ट्रातला तमाम शेतकरी वर्गांनी आमच्या विजयकुमार घाडगे पाटीलच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं आणि अण्णासाहेब जावळे पाटलांनी जो एक आदर्श त्यांच्या पाठीशी उभा केलेला आहे त्याला आपण पाठिंबा जाहीर करून असा हा छावाचा मावळा, असा छावाचा सिंह आता कुणाकुणाची झोप उडवणार आहे येणारा काळ सांगेल. Ratnakar Ausekar YouTube channel Latur पाहत राहा. धन्यवाद. धन्यवाद.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.